मी धनश्री, धनश्रीच्या स्वयंपाकघरात तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना बीटचे पराठे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बीट घेतलंय. हे आधी त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं, आधी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी ते. या पराठ्याच्या आतमध्ये स्टफिंगसाठी मी ना इथे पनीर घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला पनीर घ्यायचं नसेल तर तुम्ही इथे बटाटा पण घेऊ शकता. बटाटा उकडून घ्यायचा. तसं इथे एक कांदा घेतलाय मोठा, अगदी मोठे मोठे चिरून घेतले मी हे सगळं. अर्धी शिमला मिरची घेतली आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा आहे आणि हिरव्या मिरच्या आहेत. हिरव्या तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. तर हे सर्व आहे ना मी मोठं कापून घेतले, कारण मी हे ना चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुम्ही चिरतानाच एकदम बारीक चिरला ना तरी चालेल. सगळंच आपण बारीक करून घेणार आहोत हे. आधी हे एवढं करून घेऊया आणि मग हा कांदा टाकूया. आज पावसामुळे ना बाहेरचं वातावरण आहे ना एकदम असं हे होतंय, त्यामुळे तुम्हाला एकदम अंधार वगैरे मध्ये मध्ये येत असेल तर त्याबद्दल सॉरी. हे जरा बारीक करून घेतलंय, आता हा कांदा पण टाकून घेऊया. हे ना छान बारीक करून घेतलंय मी एकदम चॉपरमध्ये. हे आपण साईडला ठेवून घेऊया. आणि इथे ना एक मी बाउल घेतलाय आणि हे जे पनीर आहे ना हे आपण किसून घेणार आहोत. इथे मी पनीर आहे ना अर्धा पाव घेतलंय. इथे आपण सगळं पनीर खिसून घेतलंय. ह्याच्यात आपण हे जे चॉप केलेलं आहे ना हे टाकून घेऊया. आता ह्याच्यात आहे ना थोडे आपण सुके मसाले टाकणार आहोत. इथे 1 चमचा जिरा पावडर टाकते, 1 चमचा धणा पावडर, अगदी थोडीशी हळद टाकायची. आता मी हे मसाले टाकले, तुम्ही याच्याऐवजी चिली फ्लेक्स झालं किंवा ऑरिगॅनो झालं किंवा पिझ्झा सीझनिंग झालं, काही तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे मसाले टाकू शकता. इथे अगदी थोडी कसुरी मेथी आहे, ही मी ना भाजून बारीक करून ठेवते. आणि इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तसंच एक अर्धा चमचा इथे ना चाट मसाला आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडर टाकली तरी चालेल, किंवा नाहीतर मग एक अर्धा लिंबू पिळायचा. आता इथे ना कोथिंबीर आहे, ही थोडी आपण कापून घेऊया आणि हे सर्व आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आपण हे ना छान मिक्स करून घेतलं, हे साईडला ठेवून घेऊया आपण. बीटचं साल काढायचं आहे आणि ह्याच्या ना बारीक बारीक फोडी करून आहे ना मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यातच आपण कणिक मळणार आहोत गव्हाच्या पिठाचं. अशा प्रकारे इथे साल काढून झालंय आपलं. आता आपण हे ना कट करून घेऊया आणि मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे आपण आहे ना बीट मिक्सरला फिरवून घेतलंय. एक परात घ्यायची आहे आणि आधी पाणी न घालताच या ज्या मिश्रणामध्येच कणिक मळून घ्यायचं आहे. जर लागलं तरच थोडंसं वरून घ्यायचं पाणी, पण ह्याच्यात जेवढं पाणी टाकलं ना त्याच्यामध्येच कणिक मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आहे ना गव्हाचं पीठ टाकूया. मला इथे जेवढं कणिक मळायचं आहे तुम्ही तेवढंच टाका आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि हे ना छान मळून घ्यायचं आहे. मी इथे माझ्या इथे ओट्यावर जागा नाही आहे म्हणून मग मी खाली बसून मळून घेते. इथे बघा आपण कणिक मळून घेतलेलं आहे. छान कलर आहे की नाही, मस्त वाटतो की नाही गुलाबी कलर. आणि इथे लावण्यासाठी मी थोडं पीठ घेतलेलं आहे. आता आपण पराठे करायला घेऊया. इथे ना कणिक घ्यायचं आहे आणि इथे थोडं तेल लावून मरदून घ्यायचं आहे. आता इथे लहान मोठा तुम्हाला जेवढा मोठा हवा असेल तेवढा तुम्ही इथे मोठा गोळा घ्या. पुरीसारखं असं लाटून घ्यायचं आहे आणि आपण जे हे मिश्रण केलेलं आहे ना तर हे भरून घेऊया आपण. तुम्हाला इथे कलरसाठी थोडं लाल तिखट टाकायचं असेल ना तर टाकू शकता. काश्मीरी लाल पावडर थोडीशी टाकायची. याच्यात भरलं की जसं आपण मोदकाचं बंद करतो ना त्या टाईपमध्ये असं बंद करून घ्यायचं. हे बघा, याला असं ट्विस्ट करायचं, मोडायचं आणि हे बंद करून घ्यायचं. पुन्हा इथे पीठ लावायचं आणि थोडं हातावर आहे ना हे सारण आहे ना आतलं, हे सर्व बाजूला असं करून घ्यायचं आहे. जी साईड आपण बंद केली ना ती वरच्या साईडला ठेवून आहे ना अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. इथे आपला पराठा लाटून झालाय आणि इथे तवा पण तापलाय. काय होतं ना पनीरला पण पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे ना हे ना असं ओलसर होतं आणि मग हे असं थोडं थोडं फुटतं, पण काय नाही, छान लागतं तसं पण ते.
किती छान कलर आला आहे ना गुलाबी. चवीला पण खूप छान लागतो हा, टेस्टी. लहान मुलं तर आवडीने खातात. माझ्या मुलाला तो खूप आवडतो हा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप वगैरे लावलं किंवा बटर वगैरे लावलं तरी चालेल. मी अगदी थोडंसं तेल लावते ह्याला. बघू शकते इथे आपला पराठा झाला आहे. असेच आपण हे पण करून घेऊया सगळे. इथे आपले पराठे झालेत, गॅस बंद केलाय. आता प्लेटिंग करूया. इथे आपली प्लेट रेडी आहे. छान मस्त बीटचे गुलाबी गुबगुबीत पराठे पण झालेले आहेत आपले. आणि इथे मी रताळं असतं ना ते उकडून घेतलेलं आहे आणि त्याचे काप केलेले आहेत. टोमॅटो सॉस घेतला आहे, तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता किंवा मग मेयोनीज झालं त्याच्याबरोबर खाऊ शकता. पण मुलांच्या टिफिनला द्यायचं झालं ना तर मग मी टोमॅटो सॉसच देते शक्यतो मुलाच्या टिफिनला ह्याच्याबरोबर खायला. मी रताळं नेहमी देते त्याला. किंवा मग कच्ची केळी असतात ना ती पण अशी उकडून त्याचे काप करून द्यायचे, मुलांसाठी चांगलं असतं. इवन मोठ्या माणसांनी पण खावं रताळं. तर नक्की ट्राय करा रेसिपी. मी पनीर वापरलं आहे, तुम्ही इथे बटाटा वगैरे पण वापरू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईबच करत नाही चॅनलला, तर तुम्हाला कसे माझे व्हिडिओ बघायला मिळतील. तर नक्की सबस्क्राईब करा, नक्की करून बघा. बाय.